नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या आपल्या सिरीजचा 43वा भाग पाहणार आहे, ज्यामध्ये आपण मराठीमधील विरुद्धार्थी शब्द यावरील प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच जर तुम्हाला 300हून अधिक विरुद्धार्थी शब्दांची PDF हवी असेल तर काय करायचं, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा, व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं. त्यानंतर पुढील सूचना तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिली जाणार आहे. आता या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. मित्रांनो, उचित म्हणजे काय? योग्य. उचितला समानार्थी शब्द योग्य आहे. आपल्याला काय विचारलंय? विरुद्धार्थी. विरुद्धार्थी कोणता असणार आहे? अनुचित. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, उचितला विरुद्धार्थी अनुचित. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, अपूर्णांक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अपूर्णांक म्हणजे काय? जो पूर्णांक नाही असा. मग विरुद्धार्थी काय असणार आहे? जो पूर्णांक आहे असा. म्हणजे आपलं उत्तर काय? अपूर्णांकला विरुद्धार्थी पूर्णांक, पर्याय 1. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, हित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालील पर्यायातील कोणता? या ठिकाणी पहा, हित. हितला काय म्हणतो आपण? हित म्हणजे चांगली गोष्ट किंवा एखाद्यासोबत चांगलं होणं म्हणजे त्याच्या हिताची गोष्ट होणं. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? एखाद्याचं अहित होणं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार? पर्याय 3, हितला विरुद्धार्थी अहित. प्रश्न क्रमांक 4, अंधुक viruddharthi shabd ओळखा. मित्रांनो, अंधुक म्हणजे काय? जे स्पष्ट नाही असे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? जे स्पष्ट आहे असे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, अचल या शब्दाचा viruddharthi shabd पर्यायातून निवडा. मित्रांनो, अचल म्हणजे काय? जे चालू शकत नाही ते. म्हणजेच काय, तर वृक्ष आणि घर हे काय झाले? अचल झाले. परंतु त्याचे विरुद्धार्थी काय असणार आहे? चल. अचलला विरुद्धार्थी चल, पर्याय 3. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, अल्पकाळचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अल्पकाळ म्हणजे थोडा वेळ, कमी काळ. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर दीर्घकाळ किंवा चिरकाल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, अल्पकाळा विरुद्धार्थी चिरकाळ. ठीक आहे, किंवा दीर्घकाळ. प्रश्न क्रमांक 7, नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? या ठिकाणी पहा, नैसर्गिक म्हणजेच जे निसर्गामध्ये तयार झालेलं आहे असं, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? कृत्रिम किंवा मानवनिर्मित. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, कृत्रिम. काही वेळा काय असणार आहे? मानवनिर्मित. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, श्राव्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, श्राव्य म्हणजे काय असतं? जे आपण ऐकू शकतो असं किंवा ज्याला ऐकता येऊ शकतं असं म्हणजेच श्राव्य. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? अश्राव्य किंवा जे ऐकता येत नाही असे किंवा अश्रवणीय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? पर्याय 4, वरील सर्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, भाग्यवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, भाग्यवानला विरुद्धार्थी अभागी आणि दुर्भागी दोन्ही, म्हणजे पर्याय 3, वरील दोन्ही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, अल्लड हा शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? मित्रांनो, अल्लडला विरुद्धार्थी काय? पोक्त, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे, अल्लड पोक्त. प्रश्न क्रमांक 11, अनुरूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अनुरूप म्हणजे काय? जे योग्यरित्या जुळवलं जाऊ शकतं असं, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? विजोड किंवा विरुद्धार्थी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, अनुरूपला विरुद्धार्थी विजोड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, अध्यापन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अध्यापन म्हणजे काय? शिकवणे. म्हणजे शिकवणे हे काय झालं? समानार्थी. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? शिकणे म्हणजेच अध्ययन. पर्याय 3, अध्यापनला विरुद्धार्थी अध्ययन. प्रश्न क्रमांक 13, viruddharthi shabd ओळखा. अधोगती. मित्रांनो, अधोगती म्हणजे काय? ऱ्हास होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? प्रगती होणे, विकास होणे किंवा उन्नती होणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अधोगतीला विरुद्धार्थी प्रगती, विकास, उन्नती, म्हणजे पर्याय 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 14, प्राचीन viruddharthi shabd ओळखा. मित्रांनो, प्राचीनला विरुद्धार्थी अर्वाचीन, म्हणजे पर्याय 1. ठीक आहे, प्राचीनला विरुद्धार्थी अर्वाचीन लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 15, अभिमान या शब्दाचा viruddharthi shabd पर्यायातून निवडा. मित्रांनो, अभिमानला विरुद्धार्थी काय असणार आहे? दुराभिमान, पर्याय 3. ठीक आहे. त्यासोबतच सन्मान, मान समानार्थी आहेत एकमेकांचे, याच्या विरुद्धार्थी कोणता? अपमान. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं TELEGRAM Channel join करायला लागेल, कारण आपण आपल्या TELEGRAM चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं TELEGRAM Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 16, अबोल विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अबोल म्हणजे काय, तर जो कमी बोलतो असा. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? जास्त बोलणारा, बोलका, बडबड्या किंवा वाचाळ. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 17, मर्त्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, मर्त्य म्हणजे काय? ज्याला मृत्यू येऊ शकतो असा. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? ज्याला मृत्यू येणार नाही असा, म्हणजेच अमर किंवा अमर्त्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, वरील सर्व. ठीक आहे, मर्त्यला विरुद्धार्थी अमर किंवा अमर्त्य. प्रश्न क्रमांक 18, अमृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. या ठिकाणी पहा, अमृत, अमृतला विरुद्धार्थी कोणता आहे? विष. विषला समानार्थी कोणते कोणते? हलाहल, गरळ. ठीक आहे, हे काय आहेत? विषला समानार्थी म्हणजेच अमृतला विरुद्धार्थी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, वरील सर्व शब्द अमृत या शब्दाचे viruddharthi shabd आहेत. प्रश्न क्रमांक 19, उत्कर्ष viruddharthi shabd ओळखा. मित्रांनो, उत्कर्ष म्हणजे काय? वर जाणे, विकास होणे. त्याच्या विरुद्धार्थी कोणता असणार आहे मग? अपकर्ष, म्हणजे पर्याय 4. ठीक आहे, विकास, उन्नती, प्रगती उत्कर्षाला काय होतात? समानार्थी होतात, परंतु अपकर्ष विरुद्धार्थी होतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 20, अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अव्हेर म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीचा त्याग करणे, एखादी गोष्ट सोडून देणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? एखादी गोष्ट स्वीकारणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, अव्हेरला विरुद्धार्थी स्वीकार. प्रश्न क्रमांक 21, अजस्त्र viruddharthi shabd पर्यायातून निवडा. मित्रांनो, अजस्त्र म्हणजे काय? खूप मोठा. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? चिमुकला, पर्याय 2. ठीक आहे, विशाल, मोठे म्हणजे काय? तर अजस्त्र.
प्रश्न क्रमांक 22, विरुद्धार्थी शब्द ओळखा. अविनाशी. आता या ठिकाणी पहा, अविनाशी म्हणजे काय? ज्याचा विनाश होत नाही असा. मग मित्रांनो त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? ज्याचा विनाश होतो असा, म्हणजेच विनाशी, नाशवंत किंवा नश्वर. म्हणजेच काय तर अविनाशीचे विरुद्धार्थी शब्द. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, वरील सर्व. अविनाशीला विरुद्धार्थी विनाशी, नाशवंत, नश्वर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, इष्ट विरुद्धार्थी शब्द निवडा. मित्रांनो इष्टला विरुद्धार्थी अनिष्ट, पर्याय 1. ठीक आहे. इष्ट म्हणजे काय? योग्य असे. ठीक आहे. आणि त्याच्या विरुद्धार्थी अनिष्ट म्हणजे अयोग्य असे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, अमूल्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अमूल्य म्हणजे काय? अशी गोष्ट जी खूप मूल्यवान आहे, जिचं मूल्य लावता येत नाही अशी गोष्ट. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, अमूल्य म्हणजे मूल्यवान किंवा अमोल. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? ज्याला किंमत नाही असा, म्हणजेच कवडीमोल, म्हणजे पर्याय 2. अमूल्यला विरुद्धार्थी कवडीमोल आणि समानार्थी विचारले तर मूल्यवान आणि अमोल. प्रश्न क्रमांक 25, आदी विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आदी म्हणजे काय? सुरुवात किंवा सुरुवातीचा. मग त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? शेवटचा, म्हणजेच अंत. आदीला विरुद्धार्थी अंत, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 26, आकाश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. मित्रांनो आकाश म्हणजे काय? अंबर. ठीक आहे, आभाळ, याला काय म्हणायचं? आकाश. तर त्याच्या विरुद्धार्थी कोणता असणार आहे मग? पाताळ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, आकाशला विरुद्धार्थी पाताळ. आणि जर आकाश पाताळ हा शब्द एकत्र आला तर काय म्हणणार? हा शब्द द्वंद्व समासातील आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, आंधळा त्याच्या विरुद्धार्थी काय मित्रांनो? आंधळाला विरुद्धार्थी डोळस, म्हणजे पर्याय 1. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर काय करायचं, तर आतापर्यंत मी व्हिडिओ पाहिलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं आणि त्या कमेंटचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून पाठवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲडमिन 300हून अधिक विरुद्धार्थी शब्दांची PDF देऊ करेल. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, उदार या शब्दाचा viruddharthi shabd खालीलपैकी कोणता? या ठिकाणी पहा, उदार. उदार म्हणजे काय? जो व्यक्ती खर्च करताना विचार करत नाही किंवा एखाद्याला काही देताना विचार करत नाही असा. त्याच्या विरुद्धार्थी कोणता असणार आहे मग? कंजूस किंवा कृपण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, उदारला विरुद्धार्थी कृपण.
त्यासोबतच पहा रोख, जर उधार असेल, उधार असेल तर त्या ठिकाणी त्याला विरुद्धार्थी रोख, परंतु उदार असेल तर त्याला विरुद्धार्थी कृपण किंवा कंजूस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, विरुद्धार्थी शब्द ओळखा. उधळ्या. मित्रांनो, उधळ्या म्हणजे काय? जो कसाही खर्च करतो, उधळपट्टी करतो असा उधळ्या. त्याच्या विरुद्धार्थी कोणता? काटकसरी किंवा कंजूस किंवा चिक्कू किंवा कवडी चुंबक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. प्रश्न क्रमांक 30, विरुद्धार्थी शब्द निवडा. कर्णमधुर. मित्रांनो, कर्णमधुरला विरुद्धार्थी कोणता असतो? कर्णकटू किंवा कर्णकर्कश. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, 2 व 3 दोन्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे विरुद्धार्थी शब्द या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओसोबत आणखी 300 शब्दांची PDF मोफत दिली जाणार आहे. जर तुम्हाला ती PDF हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करून त्या कमेंटचा स्क्रीनशॉट ॲडमिनला शेअर करा. ॲडमिन तुम्हाला लगेचच 300हून अधिक विरुद्धार्थी शब्दांची PDF देऊ करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहिलाय आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.